Audio Jungle.
परिवर्तन या मानसिक आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थेमार्फत देण्यात येणाऱ्या तिसऱ्या मानसरंग नाट्य शिष्यवृत्तीसाठी रसिका आगाशे, विभावरी देशपांडे, प्राध्यापक जमीर कांबळे आणि केतन जाधव या रंगकर्मींची निवड करण्यात आली आहे, अशी घोषणा परिवर्तनचे अतुल पेठे आणि डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी पत्रकार परिषदेत केली. रसिका आगाशे लेखक, अभिनेत्री आणि दिग्दर्शक असून राष्ट्रीय नाट्य विद्यालयाच्या पदवीधारक आहेत. त्या गेली अनेक वर्ष बीइंग असोसिएशन या त्यांच्या संस्थेमार्फत नाटक आणि अनेक उपक्रम राबवित आहेत. त्यांनी तिचं शहर होणं या चित्रपटाचंही दिग्दर्शन केलं आहे. विभावरी देशपांडे या ग्रिप्स थिएटर चळवळीमुळे सुपरिचित आहेत. त्यांनी लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय क्षेत्रात सकस निर्मिती केली आहे. प्राध्यापक जमीर कांबळे L G B T Q A plus या महत्त्वाच्या चळवळीत काम करणारे जर्मन भाषेचे प्राध्यापक आणि नाट्यधर्मी आहेत. त्यांनी अनेक नाटकातून लैंगिकतेचे राजकारण प्रश्नावर भाष्य केलेले आहे. केतन जाधव हा गोव्यातील तरुण दिग्दर्शक थिएटर फ्लेमिंगो ही नाट्यसंस्था चालवतो. त्याने केलेली नाटके अनेक महोत्सवात गाजली आहेत. शिष्यवृत्ती निवड समितीत नाटककार राजीव नाईक, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर हमीद दाभोळकर आणि रंगकर्मी अतुल पेठे होते. परिवर्तन आणि नाटकघर या संस्थांमार्फत गेली सहा वर्ष मानसिक आरोग्याच्या प्रश्नांवर कला अभिव्यक्तीच्या माध्यमातून मानसिक उपचार आणि प्रबोधन करण्यासाठी मानसरंग नावाचा मंच चालवला जातो. या अंतर्गत गेली तीन वर्षे मानसिक आरोग्याच्या प्रश्नावर भाष्य आणि जनजागृती करण्यासाठी मानसरंग नाट्य शिष्यवृत्ती जाहीर करण्यात येते. प्रत्येकी पन्नास हजार रुपये असं या शिष्यवृत्तीचं स्वरूप आहे. शिष्यवृत्ती अंतर्गत तीनही नाटकांचा मानसरंग नाट्य महोत्सव हा चार आणि पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील the box येथे आयोजित केला जाणार असल्याची माहिती अतुल पेठे आणि हमीद दाभोळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी रेश्मा कचरे उपस्थित होत्या. निवड झालेल्या नाट्य दिग्दर्शक आणि त्यांच्या गटासाठी संस्थेमार्फत doctor Mohan Agashe, doctor Hamid Dabholkar, doctor Anjali Joshi, doctor Chandrashekhar Phansalkar, doctor Shruti Tambe, Atul Pethe आणि राजीव नाईक यांचे मार्गदर्शन या प्रकल्पात मिळणार आहे. त्याकरता कार्यशाळा आयोजित केली जाते. यामध्ये मानवी मनाचे व्यवहार आणि आजार तसेच त्यांचे उपचार याविषयी शास्त्रीय माहितीची नाट्यकर्मींना माहिती देण्यात येते. तसेच नाट्यलेखन आणि निर्मिती याविषयी संवाद साधला जातो.
यावर्षी चार नावं आम्ही निवडलेली आहेत. त्यातलं पहिलं नाव आहे रसिका आगाशे या लेखिकेचं आणि दिग्दर्शिकेचं. रसिका आगाशे ह्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा, राष्ट्रीय नाट्य विद्यालयाच्या त्यांनी पदवी धारक आहेत. मुंबईमध्ये त्या राहतात, अनेक वर्ष नाटक करतात, मराठी नाटक करतात, हिंदी नाटक करतात. त्यांनी एक चित्रपटही केला, तिचं शहर होणं. त्यांना यावर्षी आपण निवडलेलं आहे. दुसरं जे नाव आहे ते विभावरी देशपांडे. पुण्यात राहणाऱ्या लोकांना विभावरी देशपांडे नाव चांगलंच माहिती आहे, कारण ग्रिप्स थिएटर ही चळवळ पुण्यात चालवली जाते. डॉक्टर मोहन आगाशेंनी ती सुरू केली साधारण एक पंचवीस एक वर्षापूर्वी. त्याच्यामध्ये विभावरी देशपांडेंनी अनेक नाटकं लिहिली, दिग्दर्शित केली आणि त्याच्यात कामही केली. तर त्यांना आपण यावर्षी निवडलेलं आहे. त्या चित्रपट अभिनेत्री पण आहेत. त्यांचा गाजलेला अतिशय महत्त्वाचा चित्रपट म्हणजे की जो ऑस्करपर्यंत गेलेला होता, त्याच्यात त्या होत्या. बालगंधर्वमध्ये त्या होत्या चित्रपटात. आपला पहिला जो ह्याचा चित्रपट होता हरिश्चंद्राची फॅक्टरी, याच्यामध्ये त्या होत्या. तर त्यांना आपण म्हणजे विभावरी देशपांडेंना आपण यावर्षी निवडलेलं आहे. तिसरे आहेत ते प्राध्यापक जमीर कांबळे आहेत. जमीर कांबळे हे जर्मन भाषेचा प्राध्यापक आहेत. पुण्यामध्ये ते अनेक वर्षे नाटक करतायत. L G B T E Q A plus चे ते अत्यंत सक्रिय कार्यकर्ते आहेत. अतिशय उत्तम नाटकं त्यांनी आणि सागर लोधी या दोघांनी मिळून केलेली आहेत. त्यांना आपण निवडलेलं आहे. आणि चौथं नाव आहे यावर्षी ते केतन जाधव यांचं आहे. केतन जाधव हे मूळचे गोव्याचे आहेत. पुण्यामधल्या ललित कला केंद्रामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं नाट्यशास्त्राचं आणि गेली अनेक वर्ष, जवळजवळ दहा वर्ष ते स्वतःच्या गावी जाऊन गोव्यात कोकणी भाषेमध्ये नाटक करतात आणि हे नाटक अतिशय गाजलं. त्यांचं आता मध्यंतरी बोरो नावाचं एक नाटक होतं आणि अनेक त्यांची नाटकं गाजली, ती राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा गाजली. या चौघांनाही यावर्षीच्या मानसरंग नाट्य शिष्यवृत्तीसाठी आपण त्यांची निवड केलेली आहे.